नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत रसरशीत अशी मटकी चण्याची भाजी. बनवायला अगदी सोपी पण खायला चव मात्र चिकन मटनच्या रश्श्यासारखीच लागते. भाकरीसोबतही चुरून खाऊ शकतो, चपातीबरोबर भातावरही मस्तच लागते. शिवाय रोजच्याच मसाल्यात कमीत कमी मसाल्यात cooker chya eka shittit झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी चणे आणि मटकीची मिक्स भाजी बनवते. तर एक वाटी एवढे हे भिजवलेले चणे घेतले आहे किंवा भिजवलेले हरभरे आणि एक वाटी एवढी ही मोड आलेली मटकी. तर मटकी अशी घरीच मोड आणून घेतले. हे पहा, मस्त अशी मटकीला मोड आले आहे. तर एक वाटी एवढी मी ही मोड आलेली मटकी घेतली आहे आणि एक वाटी एवढे हे भिजवलेले चणे. आता मटकी आणि चणे आपण हे मिक्स करून घेऊया. तर यातील थोडेसे हरभरे मी चणे काढून घेतले आहे. तर या चण्यातील अगदी 2-3 चमचे चणे मी भाजण्यासाठी बाजूला काढून घेतले आणि या चण्यांमध्येच आता मटकी मिक्स करून घेऊयात. मटकी आणि चणे 1 ते 2 पाण्याने हलक्या हाताने धुवून पाणी निथळून घेऊयात. जास्त चोळून न धुता 2 पाण्याने अशी हलक्या हाताने धुवून घेऊयात. आपण घरीच मटकी भिजवलेली आहे म्हणून अगदी 2-3 पाण्याने आधीच धुवून घेतो, तेव्हाच भिजवतो म्हणून 2 पाण्याने हलक्या हाताने धुवून भिजून पाणी निथळायला ठेवलं, धुवून पाणी निथळायला ठेवलं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात थोडेसे पोहे खाण्याचे 1 चमचा एवढे तेल घातले आणि यात आता जे आपण चणे काढून ठेवले होते ते भाजून घेऊयात. 3-4 चमचे चणे मी असे बाजूला काढून ठेवले होते. आता हे चणे थोडेसे असे फुलायला लागले की तेव्हा आपण काढून घेऊयात. आता चणे मस्त असे फुटायला लागले आहेत. एक 2-3 मिनटं मस्त या तेलात मी हे चणे भाजून घेतले आणि आता हे काढून घेऊयात. याच थोड्याशा शिल्लक राहिलेल्या चण्यात घालूयात एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. इथे मी एवढ्या भाजीसाठी मटकी आणि चण्यासाठी 2 मोठे कांदे घेतले होते, एक मध्यम एक मोठा असा. तर यातील मध्यम कांदा असा बारीक चिरून घेतलेला आणि त्या शिल्लक राहिलेल्या तेलात आपण कांदा थोडासा असा तांबूस रंगावर भाजून घेऊयात आणि यातच घालूयात 1 ते 1.5 चमचा एवढे अख्खे धने, 8 ते 9 लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकडे असे करून घेतले.
आता मध्यम ते मंद आचेवर आले लसूणला डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. धन्यांचाही मस्त असा सुगंध यायला लागला की आता काढून घेऊयात. इथे आपण कुठलेही जास्त खडे मसाले किंवा अजून काही जास्त मसाले भाजले नाहीत. हे थंड होऊ देऊयात आणि यातच आता मिक्स करूयात. 3 ते 4 चमचे भाजलेले चणे आणि यासोबतच देठासहित कोथिंबीर. आता हे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि या मसाल्यांवरच घालूयात 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला. पाणी घालून बारीक असं हे वाटण तयार करून घेऊयात. आता वाटण आपलं इथे तयार आहे. मस्त असं बारीक वाटण तयार करून घेतलं. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढा तेल किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र आणि 1 इंच एवढा दालचिनीचा तुकडा. दालचिनीच्या तुकड्यामुळे मस्त असा सुगंध आणि चवही छान येते. करून पहा, नक्कीच तुम्हाला ही भाजी आवडेल. आणि यात अजून आपण एक कांदा घेतला होता, तोही बारीक चिरून यात घातला. कांदा मस्त गुलाबी रंगावर परतला की तेव्हा घालूयात वाटण. वाटणही यात चांगलं परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटण मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. आता वाटणाचाही रंग बदलला आहे, हे पहा. आणि आजूबाजूने मस्त असं तेल सुटायला लागलं की तेव्हा यात पावडर मसाले घालूयात. आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, 1 चमचा एवढं लाल तिखट, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, सोबतच घरचा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही थोडासा गरम मसाला घालू शकता. त्यानंतर इथे एक लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो, यावरच थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा हे मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. मसाले चांगले कोट होईल. मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतवून परतवून घेऊयात. आता टोमॅटोही मऊ झाला आहे. इतपत हे चांगलं असं परतवून घेतलं. यात घालूया आता वाटणातलं पाणी आणि पुन्हा एकदा हे मसाले चांगले शिजवून घेऊयात. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर करून चांगले मसाले गदगद असे शिजवून घेऊयात. तोपर्यंत एकदा मस्त परतवून घेऊयात. आणि मसाले चांगले शिजत आले की तेव्हा यात घालायचे मटकी आणि चणे. पाणी निथळून घेतलेली मटकी आणि चणे घातल्यावर यात घालूया अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये मटकी आणि चणे चांगले परतवून परतवून घेऊयात.
म्हणजे मीठही चण्यांमध्ये आणि मटकीत चांगलं मुरतं. तोपर्यंत मस्त असं हे परतवून घेतलं. मसाल्यात चांगलं चणे आणि मटकी एकजीव केलं. आता यात घालूया आवश्यकतेनुसार पाणी. जेवढी आपल्याला ग्रेव्ही किंवा भाजी घट्ट पातळ हवी आहे तेवढं गरम पाणी घातलं आणि एकदा ढवळून घेऊयात. आता उकळी आल्यावर चवीनुसार मीठही घातलं. मीठ आता अंदाजाने आणि बेताने घाला. आपण सुरुवातीला आधीही मीठ घातलं होतं मटकी घातली तेव्हा. आणि एकदा चांगलं ढवळून घेतलं. मिक्स केल्यावर वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि एक शिटी होण्याच्या आधीच गॅस बंद केला. आता कुकरच्या शिटीची वाफ जिरेल तेव्हा झाकण खोलायचे, तर मस्त अशी चमचमीत आपली चणे मटक्याची भाजी तयार आहे. मटकी आणि चण्याची रसरशीत आणि चमचमीत अशी ही भाजी खायलाही खूप मस्त लागते. भाकरीसोबतसुद्धा आपण चुरून खाऊ शकतो, चपातीसोबतसुद्धा आणि भातावरसुद्धा मस्तच लागते. चमचमीत रसरशीत टेस्टी अशी ही भाजी तयार होते. अगदी झटपटसुद्धा कुकरच्या एका शिट्टीत मस्त अशी मटकी चणेही शिजतात, तेवढीच खायला टेस्टीही लागते. चुरूनही खाऊ शकतो, चपातीसोबतही अगदी झटपट तयार होते. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.